हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे विषय विधानसभेचा असला तरी तयारी मात्र आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची आहे. दरम्यान कुंभोज येथील उद्धव ठाकरे गटाचे माजी शिवसेना शहर प्रमुख निवास माने व जनसुराज्य शक्ती पक्षाचे वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांची झालेली युती एक उल्लेखनीय ठरते. परिणामी निवास माने यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहर प्रमुख पदाचा राजीनामा देऊन त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचं काम कुंभोज सहकाऱ्यांच्या माध्यमातून चालू केलं. त्यासाठी त्यांना माजी जिल्हाप्रमुख व गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव यांचं सहकार्य लाभलं. परिणामी महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेनेत मोठ्या प्रमाणात फूट पडल्यानंतर निवास माने यांनी ठाकरे गटाचा राजीनामा देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं काम करण्यास सुरुवात केली. परिणामी बघता बघता लोकसभेची निवडणूक जाहीर झाली. त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांच्या जनसुराज्य पक्षाच्या माध्यमातून धैर्यशील माने यांच्या विजयासाठी कुंभोज व परिसरात आपल्या सहकाऱ्यांच्या समवेत काम करण्यास सुरुवात केली. यामध्ये त्यांना यश प्राप्त झालं. धैर्यशील माने हे खासदारकीला विजयी झाले. बघता बघता काही काळ उरकला व विधानसभेची निवडणूक जाहीर झाली. सदर विधानसभेच्या निवडणुकीत कुंभोज येथे जनसुराज्य, एकनाथ शिंदे गट, भाजपा व अन्य मित्र पक्षांनी एकत्र मिळून डॉक्टर अशोक माने यांना विजयी करण्यासाठी जीवाचं रान केलं. त्यात अशोक माने यांना कुंभोजसह परिसरात मोठं मताधिक्य मिळालं व अशोक माने हे तब्बल 46,000 मताधिक्य घेऊन आमदार झाले. परिणामी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे कार्यकर्ते व जनसुराज्य पक्षाची झालेली युती येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत नक्कीच फायदेशीर ठरणार असून येणाऱ्या काळात ही युती अशीच राहावी असं अनेक जाणकारांचं मत व्यक्त होत आहे. परिणामी निवास माने यांनी केलेले एकनाथ शिंदे यांच्या गटातील प्रवेशानं तसेच त्यांना लाभलेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांच्या सहकार्यामुळे शिंदे शिवसेनेची ताकद कुंभोजसह परिसरात वाढत असून त्याला आता जनसुराज्य भाजपाचं सहकार्य मिळालंय. परिणामी ही ताकद येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत तसेच ग्रामपंचायत निवडणुकीत नक्कीच फायदेशीर ठरणार असल्याचं चित्र दिसतंय. माने व पाटील यांची युती नक्कीच फायदेशीर ठरेल असं जाणकारांनी मत व्यक्त केलंय.